लभाण बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्यद्वारा सभासद कार्यकर्त्यांची नवीन पदनियुक्ती सोहळा सहित शासकीय योजनांची माहिती कार्यक्रमाचे आयोजन मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत Shri Siddhivinayak hall, Bhoirwadi bus stop, Birla college जवळ, कल्याण पश्चिम येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य उत्तमदादा मस्के, आयोजक मंगलदास मस्के यांच्या मार्गदर्शनामध्ये मुख्य उपस्थिती लभाण बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगुले नाईक उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक मंगलदास मस्के यांच्याद्वारे तीनशे सभासद व कार्यकर्त्यांची पदनियुक्ती करण्यात आली. हजारोच्या संख्येने यावेळी समाजाच्या महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी संत सेवालाल महाराज लभाण बंजारा तांडा समृद्धी योजना, ग्राम विकास मंत्रालय महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला बचत गट व लघु उद्योग रोजगार योजना, महिला सक्षमीकरण, समाज एकत्रीकरण करणे या योजनेसंबंधित उपस्थितांना माहिती देण्यात आली. यावेळी मुख्य सचिव शानू हरी भालेराव, जिल्हा अध्यक्ष बाळू भालेराव, युवा नेता विनोद जाधव, ॲडव्होकेट आदेश तांबले, ॲडव्होकेट विनस तांबले, ठाणे जिल्हा अध्यक्ष रवी म्हस्के, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रिठा जाधव, ठाणे जिल्हा अध्यक्ष पौर्णिमा म्हस्के, मुंबई प्रमुख अशोक भिडे, ठाणे जिल्हा अशासकीय सदस्य जयराम जांभळे, गणेश वालेकर, पुणे जिल्हा अध्यक्ष दशरथ माळी सहित सभासद कार्यकर्ता उपस्थित होते. समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. उत्तम रीतीने कार्यक्रम पार पडला. उपस्थित सर्वांनी कार्यक्रमाचे कौतुक करून आयोजकांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमास नाशिक, रायगड, मुंबई, ठाणे जिल्ह्यामधून अधिकारी उपस्थित होते. समाजाचे एकीकरण करणे हे खूप महत्त्वाचे आहे, तरच पुढील पिढीपर्यंत शासकीय योजना पोहोचतील, असे यावेळी मंगल मस्के म्हणाले.
या कार्यक्रमाचे जे उद्देश आहे ते पहिलं तर समाज एकत्रीकरण आहे. गेल्या पंच गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या समाजामध्ये जे मूलभूत गरजा पोहोचल्या नाही, आज कुठेतरी समाज एकत्र होऊन ही लभाण बंजारा सामाजिक संघ यांचे कार्याध्यक्ष आमचे मंगलदासजी मस्के यांनी हे जे कार्यक्रम लावले, या उद्देशामुळे आज आम्ही इथे एकत्र सगळे जमलो आहोत. या कार्यक्रमाचे पाच उद्देश घेऊन आम्ही इथं आज उतरलो होतो. त्यामध्ये लभाण बंजारा तांडा समृद्धी योजना, महिला सक्षमीकरण, महिला बचत गट, त्यानंतर आपल्या मूलभूत गरजांविषयी माहिती, या सगळ्या गोष्टींमुळं आज आपण या कार्यक्रम ठेवला होता.
बोला सर.
आज जो कार्यक्रम अ, आयोजित करण्यात या- याच्या मागे एवढा हेतू होता की बंजारा समाजाचं एकत्रीकरण, तसंच जे अ, सरकारमार्फत, राज्य सरकारमार्फत किंवा केंद्रामार्फत जे आपल्याला जे आलेले आहेत ते त्यांची समजवणूक त्या लेडीज लोकांना व जेंट्स लोकांना समजूत होते. आणि तसं आज त्यांचे जे अ, नवीन पदनियुक्ती करण्यात आलेले आहेत, रायगड जिल्हा, नवी मुंबई जिल्हा, अ, मुंबई आणि अ, ठाणे जिल्हा यांच्या सर्वांची नियुक्ती करण्यात आली.